Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गडहिंग्लज आगाराला मिळालेल्या नव्या लालपरी बसेसचे मंत्री हसन मुश्रीफ व आमदार शिवाजी पाटील यांच्या हस्ते लोकार्पण. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या गडहिंग्लज आगाराला नवीन दहा बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी पाच लालपरी बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल होत आहेत. या नवीन बसेसमुळे प्रवाशांची गैरसोय टळेल. राज्य परिवहन महामंडळाच्या गडहिंग्लज आगाराला नव्या पाच लालपरी बसेसचे लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते झाले. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गडहिंग्लज बसस्थानकामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमानंतर मंत्री हसन मुश्रीफ व आमदार शिवाजीराव पाटील यांच्यासह उपस्थित प्रमुखांनी नवीन लालपरी बसमधून सफर केली. गडहिंग्लज आगाराला दहा नवीन लालपरी बसेस मंजूर झालेल्या आहेत. त्यापैकी पाच लालपरी बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. या बसेसचा उपयोग प्रवाशांच्या सेवेसाठी होऊन प्रवाशांची गैरसोय टळेल. तर यावेळी आमदार शिवाजीराव पाटील म्हणाले, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून भविष्यात अधिक लालपरी बसेस आगाराला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. मंत्री असल्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांचा आम्हाला निश्चितच फायदा होतो. आमच्या मतदारसंघातही त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद असेच मिळू देत अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते राजेंद्र गड्ड्यानावर, माजी उपन माजी नगराध्यक्ष राजू खनगावे, माजी नगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर, सतीश पाटील गिजवणेकर, प्रकाशभाई पताडे, सौ शर्मिला पोतदार, सौ शारदा आजरी, सौ रेश्मा कांबळे, गुंडेराव पाटील, महेश सलवादे, अमर मांगले, दीपक कुराडे, महेश गाडवी, अण्णासाहेब देवगोंडा, महादेवराव पाटील धामणेकर, डॉक्टर बेळगुद्री, रफिक पटेल, हरुद सय्यद, आगार व्यवस्थापक श्री रेने, संतोष कांबळे, सैनिक संघटनेचे आजी माजी पदाधिकारी व प्रवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.